स्वरूप आहे दौऱ्याचं स्वरूप जस महाराष्ट्रात इतरत्र असत तसच आहे कार्यकर्त्यांना भेटणं पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणं आणि आज निमित्त आहे आमच्या माऊली शेठच वाढदिवस त्या निमित्तानं त्यांनी हे सगळे कार्यक्रम आयोजित केले पण पावसामुळे त्यांचा जो मुख्य कार्यक्रम आहे का बैलगाड्याचा तो त्यांनी बहुतेक चिखल झाल्यामुळे थांबवलेला पोरी था। ढकललेला आहे ते तेव्हा परत येऊ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्र लढेल का कारण तुमचा हा तिन्ही तालुक्यांचा दौरा पाहता मुळात आम्ही सर्व प्रमुख नेते महाराष्ट्रात जे फिरतो आहोत ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे सुप्रीम कोर्टाकडून सरकारकडून नाही सरकारच्या मनात असतं तर त्याने अजून चार वर्ष रखडवलं असतं पण सुप्रीम कोर्टानं दणका दिल्यामुळे महानगरपालिकांच्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका त्यांना आता घ्याव्या लागतील आता तुम्ही म्हणताय त्यानुसार एक तुमचं म्हणणं बरोबर आहे की महाविकास आघाडी म्हणून लढेल का आमचा प्रयत्न राहील आमचा प्रयत्न राहील की महाविकास आघाडी जी आहे ती कायम राहावी फक्त विधानसभा आणि लोकसभा एवढ्यापुरती मर्यादित न राहता जिल्हा परिषद आहेत इतर काही निवडणूक का। आहेत पण ते आम्ही आमचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्यावरती आम्ही सोडतो स्थानिक लेवलला सगळ्यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा ही आमची भूमिका आणि ती तशीच राहील निवडणूक जिंकल्यानंतर पक्षानंच आमदारकीचा राजीनामा मागितल्याचा छगन भुजबळ मोठा गौप्यस्फोट केलाय पक्षातच त्यांची कोणती होत असेल त्यांच्या पक्षाविषयी मी कसं काय बोलू त्यांचा पक्ष मुळात त्यांचा पक्ष नाही ते ज्या पक्षामध्ये आहेत अजित पवारांचा तो पक्षच नाही तो चोरलेला पक्ष आहे त्या पक्षाचे प्रमुख अमित शाह आहेत ते दिल्लीत बसतात त्यांचा जो पक्ष आहे किंवा एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे तो त्यांचा पक्ष नाही तो एकनाथ शिंदेचा पक्ष हा अमित शहाचा पक्ष आहे किंवा अजित पवारचा पक्ष जो आहे अजित पवारांचा तो सुद्धा अमित शहाचा पक्ष आहे म्हणून त्यांनी ते ते जे सांगितलं भुजबळांनी की मला मंत्री करण्यामध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचं योगदान आहे त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलंय का मी तेही मान्य करतात की त्यांचा पक्ष अमित शहाचा पक्ष आहे तर ते त्यांच्या अंतर्गत जे काय आहे ते त्यांचा विषय आहे भारतीय जनता पक्षाची सोयरीक केलेला कोणताही नेता हा कालांतरानं किती मर्दा असला तरी त्याचा सरपटणारा प्राणी होतो ठाकरे बंधू ठाकरे बंधू एकत्र नाही चाललंय काय मग आता पडदा उघडायला वेळ आहे ना पडदा योग्य वेळी उघडला जाईल आणि तुम्हाला संपूर्ण जे चित्र ते स्पष्ट होईल आणि मी वारंवार मी सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरे साहेबांकडून या सगळ्या प्रक्रियेला नक्कीच मान्यता आहे सकारात्मक अशी भूमिका आहे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये जरी भावना असेल तर हा प्रयोग एकदा करून पाहायला हरकत नाही अशी माननीय उद्धव साहेबांसह आमच्या सगळ्यांची भूमिका आहे मला असं वाटत नाही कारण हा काय राजकीय व्यवहार किंवा सौदा किंवा व्यापार नाहीये भाजपाशी किंवा अन्य पक्षाशी व्यापार होऊ शकतो पण मनसेचे सांगितले की प्रस्ताव तुम्ही द्यावा मी काय कोणाचे प्रस्ताव कोण काय बोलते त्याच्याविषयी काय हे नाही शिवसेना हा पंचावन्न वर्षापेक्षा जुना पक्ष आहे आज आम्हाला या ईव्ही एम आणि व्होटर लिस्ट घोटाळ्यामुळे जागा कमी मिळाल्या असतात तरी हा महाराष्ट्रातला शिवसेना हा एक प्रमुख पक्ष आहे मजबूत पक्ष आहे आणि यापुढे जी चर्चा जर झाली तर ते त्या पक्षाचे जे प्रमुख आहेत सन्मान्य राज ठाकरे त्यांच्याशी शु, त्यांच्याशी होईल <coughs> ना कधीपर्यंत साधारणतः होईल ना होईल झालं तुमच्या वस्तू का लपून राहणार आहे का ती नक्की व्हायला पाहिजे मी आमची भूमिका सांगतोय की आमच्याकडून कोणते अडथळे नाही आहेत मी काली म्हणालो की मराठी माणसांच्या कल्याणासाठी महाराष्ट्रातल्या मुंबईसह महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी समस्त मराठी माणूस गट तट विसरून एक आला आणि गुजरातच्या व्यापाऱ्यांच्या छाताडावर बसला जे दिल्लीत आहेत ते तर ही बाळासाहेब ठाकरेंना सगळ्यात मोठी मानवंदना ठरेल माननीय बाळासाहेब ठाकरेंनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे मराठी माणसाच्या स्वाभिमानानं त्यांना जगता यावं या महाराष्ट्रात म्हणून वेचल शिवसेना त्यासाठी स्थापन झाली त्याच्यामुळे आम्हाला एखादं पाऊल पुढे टाकण्यात किंवा पाऊल मागे घेण्यात या विचारासाठी आम्हाला कमीपणा वाटत नाही बघू ना, ना। सगळ्या गोष्टी आता कशा का अवघड करून जातात यात यात होकार नकाराचा प्रश्नच येत नाही हे ये काय आम्ही व्यापारी पिढीवर बसलेलो नाही आहोत नागोला स्वतः ते टपले आहेत त्यांचं काय होईल पण त्यांना काय कळलं बघा त्यांची युती जी आहे ती अमित शहा बरोबर आहे त्यांनी त्यांच्या युतीचं पाहावं त्यांनी त्यांच्या युतीचं पहावं ना त्यांची युती अमित शहा बरोबर आहे का मोदींबरोबर आहे का फडणवीसांबरोबर आहे त्यांनी त्यांची भूमिका मांडावी आम्ही काय करतोय किंवा राज ठाकरे काय करतो ठीक आहे राज कडे ते चहा पाणी वगैरे करायला जात असतील त्यांच्या पक्षाचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे पण भविष्यातलं राजकारण महाराष्ट्रातलं आणि देशातलं झपाट्यानं बदलणार आहे पालिका निवडणुका आठवड्यासमोर ठेवून युती शक्यता चर्चा तशी चर्चा झाली ते बिघडलं कुठे मुंबई महानगरपालिका ही नुसती महानगरपालिका नाही मुंबई हे मराठी माणसाचं हृदय आहे या मुंबईसाठी एकशे सहा मराठी माणसांनी हुतात्मे दिलेले आहेत महाराष्ट्राची राजधानी तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि ही मुंबई गिळण्याचं काम अमित शहा नरेंद्र मोदी फडणवीस करणार आहेत भविष्यामध्ये मुंबई मराठी माणसाच्या हातात राहू नये यासाठी यांचे सगळे पुढले प्रयत्न राहतील अशा वेळेला मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी मराठी माणसांनी एकत्र यायचं ठरवलं राजकीय दिसून तर मला वाटतं मीडियाने आणि पत्रकाराने त्यांना पाठिंबा दिला पाहिजे नेते आहे आणि भाजपच्या जुन्या फळीतले नेते आहेत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती तुटू नये म्हणून प्रयत्न करणारे ते नेते होते त्यांच्या भावना महत्वाच्या आहेत हे नवीन भाजपच्या पिढीला कळणार नाही जे बाहेरून आलेले त्याच्यामुळे सुधीर भाऊ जे बोलत आहेत ते त्याचं मी स्वागत करतो ठरवलं तर तिसरे उपमुख्यमंत्री असं गिरीश महाजन यांनी असं आहे की एकेकाळी भारतीय जनता पक्ष एकही उपमुख्यमंत्री करायला तयार नव्हता जेव्हा आम्ही एकत्र होतो तेव्हा आता तिसरा चौथा पाचवा ते किती करू शकतात ते चार मुख्यमंत्री करू शकतात ते गद्दारांसाठी एकच काय नवीन एक घटना तयार करून किंवा घटना दुरुस्ती करून महाराष्ट्रात एकापेक्षा जास्त मुख्यमंत्री करण्याचा सुद्धा अमेंडमेंट करू शकतात या भारतीय जनता पक्षाचं काय खरं नाही शिवसेना अनेक पक्षात नाव असं हो त्यांनी म्हटलंय भाजपकडे हो नाव फरवते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सुद्धा त्या नाव फरवते हो पक्ष येण्यासाठी मग गेले का नाही आता, आता ते भाजपमध्येच आहेत ना आता ते कुठे आहेत ते अमित शहाच्याच पक्षामध्ये आहेत त्यांनी ती ऑफर स्वीकारलेली आहे भाजपची आणि ते त्या पक्षात बघा तांत्रिक दृष्ट्या ते एखाद दुसऱ्या गटामध्ये असतील पण त्यांनी अमित शहाचं नेतृत्व मानलेलं आहे ज्या अमित शहाने शिवसेनेचे तुकडे केले आणि त्यांना मुंबई तोडायचे आणि महाराष्ट्र तोडायचे त्या पक्षामध्ये आता आहेत हे त्याने स्वीकारलं पाहिजे हेच भुजबळ कधी काळी मराठी माणसासाठी सीमा प्रश्नासाठी आणि महाराष्ट्रासाठी रस्त्यावर येऊन झगडत होते राज ठाकरे उद्धव ठाकरे बरोबर आल्यानंतर महाविकास आघाडीचा घटक म्हणून राज ठाकरे समाविष्ट होतील हा पुढला विषय आहे चला थँक्यू तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या खूप आहे बिबट्या राहील नाही तर मी राहील असं म्हणून शरद सोन्नी आमदार झाले तर बिबट्यांची संख्या कमी झालेलं नाही सरकारचं दुर्लक्ष मग तुम्ही आमदारांना का प्रश्न विचारत नाही बिबट्या राहतील किंवा मी राहील ते आहेतच पण दिसतात कुठे बिबट्या दिसतोय तरी

आमदारांना का प्रश्न विचारत नाही बिबट्या राहतील किंवा मी राहील त्याच कुठे बिबट्या दिसतोय तरी काल सुद्धा दिसलेलाच कुठे अजित पवारांचा कार्यक्रमात सरकारी कार्यक्रम त्याच्या पोटी मला सांगत होत तो राज ठाकरेंच्या पक्षात सुद्धा होता आता तो अमित शहाच्या पक्षात गेला ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा